खरं तर मी खूप खुश आहे कारण आज आहे ना खूप महिन्यांनी माझं प्रमोशन झालंय आणि मला बोनस म्हणून सात हजार रुपये एक्स्ट्राचं दिलं तू <laughs> आणि मी मी खूप खूप खुश झालो आहे आणि म्हणून ना मी इथे एन्जॉय करायला आलो आहे पण स सर, सर मी मी पहिल्यांदाच आलो आहे <laughs> पण पण मला माझ्या मित्रांमुळे माहिती आहे आत काय घडतं माझा एक खूप चांगला मित्र आहे गौरव मोरे नामक त्याने मला सांगितलं आहे त्याने मला खूपदा असं सांगितलं की तू असं हात गेलास ना की असं दा दारूचा क्लास घेऊन असं बसायचं मग त्याच्यानंतर एक मादक तरुणी येणार आणि तुझ्यासमोर नृत्य करणार मग मी इथे एकटा असणार आणि ती नृत्य करणार ना नाचा ना थोडा नाचा मर गया तो मेरे वास्ते साला आओ मी डिलीटच करती हूं तेरे को समझा ना फक्त नाचायला काउंटर काउंटरला पैसे पण दिले होते नाचा ना फक्त सॉरी सॉरी सब वो वो मेरा ना आज मूड ऑफ है मेरा ब्रेक ऑफ हो गया ना तो मेरा मूड ऑफ है आज का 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 वो अशफाक आपण त्याच्यावर एवढा लव केला एवढा लव केला त्याने काय केला त्याच्या लाईफ मधून मला लिव्ह केला अरे अरे ही ट्रॅजेडी आहे खरं तर म्हणजे बघा ना लव आणि लिव्ह याच्यामध्ये फक्त एका वेलांटीचा फरक हो, आहे पण अर्थ किती वेगळा आहे दादा झाली झाडून राजीचा सलाम काय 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 म्हणताय राजीचा सलाम नाही म्हणजे काय नेमकं राजी आहे ना मॅ तेरे हर फरमाइश के लिए मैं राजी खरच राजी मेरा नाम फक्त खो, नाव आहे होय मला मी आपला आ? बोलो कोण से पे नाचू तुम्हाला वाटेल वा, वा, त्या गाण्यावर नाचा नाचा ना चाचू बजा चाचू चाचू <laughs> ना ओ ओ ओ भाजी ऐका ना राजी भाजी तू भाजी राजी जी ऐका ना मी तुमचा डान्स इंस्टॉलमेंट मध्ये बघायला आलोय का हा तुम्ही इकडून तिकडून फक्त ठुमके मारताय हा आता तुम्ही ठुमके मारणार उद्या हातवारे करणार परवा मी मुमेंट बघायला यायचा का बघणार मला नाही असं नका ना करू क्या की ना तरी मी म्हंटलो तो मॅनेजरला पहिली वेळे मला चांगली डान्सर पाठव मला मजा येईल चांगलीच डान्सर आहे मी कायला ना खूप शिर्डीच्या साईबाबांची शपथ घेऊन बोलते मी त्यांना कशाला घेत आहे आठ वर्ष झाली काय गा आठ वर्ष झाली ना मला इथे या धंद्यात ना असा ठुमका मारला ना या ठुमक्यावर नाव कमवलंय तुमका कळत बोलता असा ठुमका लावला ना आता इथे सगळे बसलेत ना सगळे लोक इथे पाकिट काय जीव पण काळीच पण इथे टाकतील कळलं ना अरे वाह अशफाक बी ऐशीच आहे आता असंच काहीच टाकलं होतं इथे इथे एक बार बोलू क्या हुवा काय आश्पाकच्या मागे ना लय मामा लोक लागले आश्पाक धावत धावत दावा तिथे बार मध्ये आला ए एक मिनिट एक मिनिट त्या आश्पाकच्या मागे मामा लागले काय घरची भांड नव्हती मामा भाच्या <laughs> <laughs> प, था हा गरज पहिली टाइम आले कायगा मामा लोक मतलब पोलीस वाले तो वो पोलीस वाला आया था उसके पीछे पीछे उसको पकडने के लिए तो अशफाक भागते भागते इधर आया हा, हा, तो मैंने क्या किया माझी ओढणी अशी टाकली त्याच्यावर आणि त्याला खेचला वर आणि त्याच्या बाजूने अशे ठुमके लावले ना अशे ठुमके लावले ही गर्दी जमा झाली पोलीस आले आणि मागच्या मागे गेले पण गेले पण वाह वाह छान छान नंतर काय झालं माहितीये साब नंतर काय झालं अशफाक आला माझ्या बाजूला माझ्या खांद्यावर डोकं ठेवला आणि मला बोलला राजी आज तू आपली जान वाचवली आता मी तुझी मांग भरणार अरे वा लग्नापर्यंत गेले ते बोलू साब तुम्हाला रात्री काय झालं माहितीये रात्री काय झालं होतं ते सांगा बघ जाऊ ना ओ मोराजी सांगा ना राजेजी मला सांगा ना रात्री काय झालं होतं नाही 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 सांगा ना काय झालं अरे काय कोण साहेब चढ ना सांगा ना सांग नाही ना? ना। रे पिक्चर रिलीज करायचा नव्हता तर ट्रेलर नव्हता दाखवायचा ना उत्सुकता वाटते ना एखाद्याची कळतंय का काय सांगू तुम्हाला कुत्ता हलकट अश्फा मेर कोड के चला गया क्या बोलू आपको मेरी जिंदगी में बहुत प्रॉब्लेम खूप खूप प्रॉब्लेम माझा आहे तो, तो मी भरलेला तो, तो। मला मा, मा, माझ्यासाठी आणलाय ना मी ऑर्डर करू <laughs> मा, मा, ना दुसरा तुम्ही डान्स करा ना कटपुतली सारखं काहीतरी नका करू अपेक्षा आहेत बोलतो चुकलं आपण सगळे कटपुतलीच घाला ना खड्डा तास्पाक पाच मिनिट मी एन्जॉय करायला प्रमोशन मिळाले मला घालान खड्ड्यात सॉरी सॉरी पण पण माझ्या अशपाकला काय पण बोलेल मला आवडत नाही मी आधीच बोलते मगात पासून कुत्ता कमी ना म्हणाला तुम्ही त्याला मी बोलेन ते चालतं ते तुम्ही नाही बोलायचं फालतू एवढी आठवण येते माहितीये त्याची काल नुसते असं तरसून गेले त्याचा आवाज ऐकायला काय मला बोलायचं माहितीये राजी जरा ठुमका तर लगा मला काय सांगू त्याचा आवाज ऐकला की असं सांगावर असं शहरा यायचा आणि मी एकदम खोलून नाचायचं चाचू बजा

तुम्ही रडू नका ना साजीद माझी जी माझी तुझं माझं म्हणणं इतकं की तू तुम्ही रडू नका तुम्ही शांत होण्यासाठी मी काय करायचं मला सांगा मी काय अश्पाक सारखा का नागिन डान्स करायचा आहे का मला सांगा बोलशील साप करो ना नाही अश्पाके जसं करो नागिन डान्स तुम्ही जर असा डान्स केलात ना साहेब तर मी ना तुम्हाला एकदम असा तडतडीत डान्स करून ना मी करायचं खरं तर ते बरं नाही वाटत कारण आमच्या अख्ख्या खानदानात कोणी दीड लादीच्या बाहेर नाचलं नाही हो सांगू का आम्ही हळदीत एवढं केलं ना तरी सगळे म्हणतात किती नाचला बापरे किती नाचला असं करतात सगळे पण तुम्ही एकदा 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 असा नागिन डान्स करा ना जर तुम्ही नागिन डान्स केला ना तर मी तुम्हाला चुंबा देईन बाई धर्मसंकटात टाकतायत बाई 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 काय काय हरकत नाहीये नागिन करायला पण ते लोळायला मला नाही जम मी उभी नागिन चांगली करतो ना अश्पाग अश्पाक मातीचा नागच करायचा मातीचाच करावा लागेल तेवढं चुम्म्याच ठेव लक्षात ठेवा वा दादा मी प्रयत्न पूर्ण करणारे दीडच मी तीन करणार आहे बघा तुम्ही काय माझा फोटो फेसबुक वर टाकता आश्पाकजी नमस्कार मी नवा आयटम आहे हे नाही ठरला आपलं तुझी टेन्शन घेऊन मी त्याला जळवायला करते तुम्ही थांबा गुड दिसतात ते नको देखा ना मेरा नव्या आयटम